नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 16 मार्चला जयंत केसरी भव्य दिव्य ओपनचं मैदान कासेगाव येथे संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानाचं प्रथम पारितोषिक 5,16,265 रुपये, तसेच द्वितीय पारितोषिक 3,06,265. पुढील पारितोषिक तुम्ही बघताय, चांगला असं पारितोषिक आहे मित्रांनो या मैदानात. त्यामुळे रती महारथी या मैदानात नक्कीच येतील. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका पंचमहिंदकेसरी sarja देखील मित्रांनो या मैदानासाठी सज्ज झाला आहे. आणि मित्रांनो, sarja येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची. सर्जाचे नवीन मालक पैलवान अभिजित भैया पवारसुद्धा मित्रांनो चांगलं आणि टॉपचं नियोजन करतात. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला sarja कोणासोबत दिसेल? तर मित्रांनो, चालू सीझनमध्ये मैदानं गाजवणारा कारुंडे एक्सप्रेस चिक्या आणि पंचमहिंदकेसरी sarja ही जोडी आपल्याला जयंत केसरी मैदानात दिसण्याची खूप शक्यता आहे. या जोडीला सुद्धा जबरदस्त आणि टॉपचा स्पीड लागेल मित्रांनो. चिक्याला सुद्धा जबरदस्त स्पीड आहे आणि सर्जाला सुद्धा चांगला स्पीड आहे, त्याच्यामुळे या जोडीचं समीकरण चांगलं असं जुळून येणार आहे. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बैलगाडी क्षेत्रातील सगळ्या अपडेट आपल्या चॅनलवरती नेहमीच येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.